याच्यात घेवडा, वांगी, पावटा असं फुल गाजवारलेलं रान तानाजी भाऊनी आम्हाला असं चारायला सांगितलंय आणि आमच्या शेळ्यांसाठी हे रान आज त्यांनी चारायला दिले. आज तुम्ही बघू शकता आमच्या शेळ्या ह्या रानात अशा चारत्यात आहे सगळ्याला घेवड्याला. तशीच हे पडलेले होते शेंगा, तुम्हाला दाखवू शकतो का इथं घेवड्याची शेंगा इथं तुम्ही बघू शकता. ही वांगी, मिरच्या अशाच त्या मालकाच्या वावरात घेवड्याला अशा लागलेल्या घेवड्याच्या शेंगा आणि हे घेवड्याचा आता फुलं यायला लागली.
माणसाला वैरण एकतर भेटणार ऊस उभा करते.
अशा माणसानं, एवढ्या दिलदार मनाच्या माणसानं असलं आपलं रान, एवढ्या बागायतच रान सगळं मोडून चारायला लावलंय आमच्या शेळ्यासनी.
मग का
आणि तसल्या ह्याच्यात आमच्या शेळ्या पण आनंदानं खात्यात आहे.
मग फोन आला तुला काय म्हणलं ऊस
त्यांना खायला भरपूर असं मिळाल्यामुळं शेळ्या पण खुश आहेत आणि त्यांच्या जोडीनं असणारे मालकं पण खुश आहेत. ती ह्यो काय हे दोन मालकं इकडे बसले ते आमचं धनाबा आणि त्यांच्या बाजूला आमचे बसले तर महेंद्र बापू, दोघे जण बोलतात.
काय काय राय
आणि सुरेश भाऊ आमचा बसलाय जांभेच्या सावलीला. मोठा आंबा आहे, त्याला असं आंबा लागलं ते की बोलायचं काम नाही, लय मोठा आंबा आहे. आणि त्या आंब्याच्या सावलीला आमचा सुरेश बापू बसलेला आहे, विचार विचार करतोय आणि काहीतरी मला सांगतोय, सांगण्याचा प्रयत्न चालू आहे त्याचा.
इकडं जाते व्हिडिओ कट करीत तेवढा कसा गावलाय ते सांग.
आणि हे बघा सारखाच विषय आहे सशाचा, ह्याच्या आईला माळकरी माणूस आणि ह्याच्या सारखा विषय आहे सशाच्या तोंडात. बघा आता काय करायचं तुम्ही ठरवा मित्रांनो.
व्हिडिओ कट करून टाक काशीत घालायला.
तीर आणि अशा लाल लाल मिरच्या लागलेल्या आमच्या ताना बापून आम्हाला आज रान चारा दिलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता इथं मिरच्या झाडाला बघा, ह्या तुम्ही बघू शकता हिरव्या गार मिरच्या आहेत. आहेत का मित्रांनो, दिसत्या का मिरच्या? बघा या मिरच्या लागलेल्या असल्या रानात आम्हाला चारा आज दिले त्यांना पण आमच्या आम्हाला. आणि हे रान चारायला सांगितले त्यांनी. आणि आमच्या गाण्या बिण्या गाण्या पण खातोय बघा, मिरच्या हिरव्या गार आहेत. वांगे ती वावरात, पण तरी बी आमच्या तानापण न विचार मागला पुढला करता त्यांची पाच सहा जनावर घरी आहेत, त्यांनी मागला पुढला न विचार करता आम्हाला हे रान सगळं चारायला दिले. शेळ्याने आमच्या हिरवी हिरवी वांगे खाऊन टाकली. ते कुठं कुठं राहिलेलं आता तुम्हाला दाखवतो खाली. बघा हे वांगे ते तळात राहिले दिसत असेल तुम्हाला मित्रांनो, अशी तळात राहिलेली वांगी तशीच राहिली ती. आणि हम्म.
तीर तीर बाजूला इकडे खायला राहिलं पण शेळ्या अवघी कुठं बी हिंडते ती आणि कुठे बी खाया पळते ते बरं का. तीर एवढं सगळं खायला असून छान सुंदर तरी पण शेळ्या आमच्या इकडे आता बघा आमच्या आडदेवकरांच्या शिर्डीनं पाटण वांग तोंडात घेतले, वांग खायचा प्रयत्न चालू आहे तिचा. आणि तिच्या बाजूलाच माझी जानकी चरत्या आणि बोकड खाली गेलाय अशा रीतीनं. तुम्ही बघू शकता इथनं असं दिसतंय त्या जांभळ आहे का नाही त्याच्या अलीकडनं वावर चालू चालू जे होतं ते पुढं तुम्हाला झेंडा दिसत असेल पुढे एकदम पुढच्या टोकावर एवढं लांब सडक वावर आहे. ताना ताना बापूने आम्हाला असं चारा दिले, आम्ही ताना बापू म्हणतो त्यासनी आणि त्यांच्या मंडळाला मी अक्का म्हणतो. बनच लागते ती एक प्रकारे आमची. आणि त्यांचं वावर चालू दिलंय. हे आमचा हा दिलदार मनाचा दिलदार आमचा शेतकरी आहे. मग त्यांच्या घरात पाच सहा जनावर असून सकट आज आम्हाला त्यांनी पावटा, परत सांगतो तुम्हाला घेवडा, भरपूर काय शेळ्यासनी खायला असलं सोन्यासारखं खायला असून सकट त्या माणसानं आम्हाला आज चारायला दिले. हे त्यांचं रान स्वतःच एवढं मस्तपैकी रान खायला शेळ्यांचं. शेळ्यांचं दोन ते चार तास जाणार तर पाणी पिलं का नाही शेरडाने की शेरडं गच होणार ती ह्या रानातनी. आणि परत शेरडं थोडी पाणी दाखवायचं, परत थोडीशी बसवायची आणि परत आणून ह्याच रानात चारायची ती. का तर खायला असं भरपूर सारा या रानात, त्यामुळं लई लोड घेत नाही आम्ही चारायचं कुठे.